अहिल्यानगर शहर शिवसेना ठाकरे पक्ष जोमानं कामाला लागला असून नवनियुक्त शहर प्रमुख किरण काळे यांनी संघटना विस्ताराचं काम हाती घेतलं आहे. सावेडी उपनगरातील सामाजिक कार्यकर्ते गणेश आपरे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह काळे यांच्या नेतृत्वाखाली नुकताच शहर शिवसेना ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला आहे. ज्येष्ठ शिवसैनिक सुनील त्रिपाठी यांनी पक्षाचा पंचा घालत त्यांचा पक्षप्रवेश त्यांना देण्यात आला. यावेळी प्राध्यापक अंबादास शिंदे, रावजी नागरे, सुनील त्रिपाठी, किरण बोराडे, प्रशांत पाटील, ऋतुराज आमले, सुजय लांडे, तुषार लांडे, गिरधर हांडे, विकेश गुंदेजा, महावीर मुथा, दयाशंकर विश्वकर्मा, दत्तात्रय गराडे, मिलन सिंग, अनिकेत कराळे, केशवराव दरेकर, परमेश्वर बडे, अभय बडे, विठ्ठलराव फुलारी, विलास उबाळे, जयराम आखाडे, विकास भिंगारदेवे, आकाश आल्हाट, शंकर आव्हाड, अशोक जावळे, विनोद देवटे, किशोर कोतकर, रोहित वाघमारे, बाबासाहेब वैरागर, दीपक काकडे हे उपस्थित होते.
या ठिकाणी सावेडी उपनगरामध्ये गेल्या अनेक वर्षांपासून जे खूप उत्तमरित्या काम करतायत, त्यांची या भागातल्या सर्वसामान्य माणसाची नाळ जी आहे ती अत्यंत मजबूत त्या ठिकाणी आहे. कधी कुणाचं त्या ठिकाणी काही रात्री अपरात्री सुद्धा काही दुखलं फुकलं, काही त्यांना संकट असेल, अडचण असेल, त्यांनी फोन केला तर त्या ठिकाणी गणेश भाऊ आपरे जे आहेत, ते तात्काळ हजर होतात, त्यांच्यासाठी त्या ठिकाणी उपलब्ध असतात. त्यांनी यापूर्वी काँग्रेसमध्ये शहर जिल्हा सचिव म्हणून काम केलेलं आहे. तर आमची मागच्या काही दिवसांनी चर्चा सुरू होती, त्यांनी माझ्याकडे इच्छा व्यक्त केली की त्या ठिकाणी भाऊ आम्हाला शिवसेनेमध्ये सक्रियपणे काम करायचं आहे. मी सांगितलं, अरे ही शिवसेना जी आहे ती काय कंपनी नाही, ती पब्लिक लिमिटेड कंपनी आहे, ही सगळ्यांसाठी खुली आहे आणि शिवसैनिकांची आहे. ते काय म्हणजे फक्त मी जरी असलो तरी मी त्या ठिकाणी फक्त नावाला तुमच्या सगळ्यांची एक जबाबदारी म्हणून ती पुढे न्यायचं काम करतोय, पण आमचं सगळ्यांचे सामूहिक काम त्या ठिकाणी आहे. मी आज या ठिकाणी गणेश भाऊ आपरे, सावेडी उपनगरातला एक बुलंद आवाज त्या ठिकाणी शिवसेनेमध्ये दाखल होतोय, त्यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय. मी त्यांचं शहर प्रमुख या नात्यानं पक्षामध्ये मनापासून स्वागत करतो, अपेक्षा व्यक्त करतो की गणेश भाऊ पुढच्या काळामध्ये तुमच्या हातून या भागामधल्या नागरिकांसाठी, प्रभागातल्या लोकांसाठी असंच काम जे आहे ते चालू राहील आणि तुमच्यासारखी लोक जी आहेत ती खरं तर या लोकांचा आवाज म्हणून आणखी वरती गेली पाहिजे, त्यांना एक उंची मिळाली पाहिजे या सगळ्यातनं, जेणेकरून आणखी बळ तुमच्या सगळ्या कामाला मिळेल. तुमच्या पाठीशी शहर शिवसेना ही खंबीरपणानं उभं राहील. हा विश्वास.
प्रवेश झाला, शिवसेना ठाकरे गटात प्रवेश झाला. तर आता मी नवीन जोमाने काम करेल आणि किरण भाऊचं जे नेतृत्व आहे ते चांगलं आहे. त्यांना जे शहर प्रमुख पद मिळालेले आहे त्या त्याचा आम्हाला अभिमान आहे आणि त्याच्यानंतर आम्ही त्यांच्या संग काम करताना आम्हाला अजून अ, काम करण्याची ऊर्जा मिळेल नवी आणि नवीन काम करायला आम्हाला अजून इथून पुढे हे होईल, चांगली प्रगती मिळेल.
Audio Jungle.